ढगा येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा छप्पनावा पुण्यतिथी महोत्सव साजरा. वरुड तालुक्यातील ढगा येथे दरवर्षीप्रमाणे श्री गुरुदेव सेवा मंडळ यांच्याकडून गेल्या तेहतीस वर्षापासून सतत सुरू असलेला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी निमित्त वीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत संगीतमय रामकथेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये व्यासपीठ चालक रामायणचार्य यांचे प्रवचन हरिभक्तपरायण सुश्री कल्पनाताई ठाकूर यवतमाळ आळंदीकर यांच्या सुश्राव्य वाणीतून व दररोज ध्यान प्रार्थना हरिपाठ भारूड काकडा व रात्री हरिभक्तपरायण निर्भय तादुळकर महाराज, हरिभक्तपरायण कानिफनाथ शास्त्री महाराज, हरिभक्तपरायण हरिहर कडू महाराज, हरिभक्तपरायण प्रशांत ठाकरे महाराज, ग्रामगीता प्रबोधनकार हरिभक्तपरायण हरिओम महाराज शास्त्री, हरिभक्तपरायण चंद्रभान बिहोने महाराज, हरिभक्तपरायण संतोष जाधव महाराज धर्माचार्य या सर्व नामांकित कीर्तनकारांचे कीर्तन तसेच दिनांक सत्तावीस तारखेला सकाळी नगर प्रदक्षिणा ढगा एकदरा येथील दिंडी मंडळाची मिरवणूक, हरिभक्तपरायण संतोष महाराज धर्माचार्य वाशिम यांचे काल्याचे कीर्तन व गावातील सेवानिवृत्त मान्यवरांचा सत्कार व महाप्रसाद अशा विविध सामाजिक कार्याचे आयोजन करून ढगा येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात आला.
धन माल मत्ता राजवी भाई सभी किस काम के, बिन काम का कोई नहीं सब स्वार्थी बस दाम के. है चार दिन की जिंदगी फिर छोड़ सबको जाएगा, तुकड्या कहे मत भूलना भज राम पार लगाएगा. कोणाला विसरतोय का? या भगवंताचं राम प्रभूचं गुणगान कर, भज राम पार लगाएगा. तोच पलीकडच्या काठावर नेणार आहे. ज्यानं पापाच्या त्याच्या नावानं नुसत्या पापाच्या राशी जडून जातात. घेता नाम ईश्वराच्या सृजनाचं आम्ही प्रोडक्ट आहोत, आम्ही त्याचा नमुना आहोत. ज्यानं मातीच्या गोळ्याला आकार द्यावा तसा आम्हाला आकार दिला, त्याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण करणारी माणसं जन्माला आलेले आहेत. मी मुद्दा सांगत आहो तुम्हाला, मनुष्याचा जन्म लाखो जन्म करे पुन जाके तब पायो महाराज. लाखो जन्माचं पुण्य असेल, भगवान परमात्मा इतर योनीमधून काढून मनुष्याच्या जन्माला घालतो.
पण तो जन्माला येणं हे नुसतं आई वडिलांच्या शरीराचा संयोग आहे, असे बुद्धीत काही किडे पडलेले आहेत. नुसतं आई वडिलांच्या सहकार्यातून मानवाचा जन्म भेटत नाही. It's not only biological process, it is a spiritual process also. माणसाचा जन्म भेटणं ही शारीरिक क्रिया नाही आहे. भगवान परमात्म्याचा आशीर्वाद भेटल्याशिवाय माणूस जन्मालाच येत नाही हो. ज्या वेळेला आईच्या गर्भामध्ये जीव होता, विसरला का जन्मा येऊनी प्रभूच्या स्वरूपारे नेसली, तेच लागले बाहेरचे वारे. आईच्या गर्भात वाढला, जठराग्नीच्या तापे पोळला, देवा सोडव सोडव येथुनी मारसी हाकारे, लागले बाहेरचे वारे. आमच्या इकडे म्हण आहे, तुमच्या इकडे आहे, नैतुर्ण गोरण कानात भरलं वार. गाईचा बछडा जन्माला आल्यानंतर त्याच्या कानात हवा गेली की ते जसं मिळेल त्या गल्लीनं पळत सुटते, तसा जन्म भगवान परमात्म्याच्या कृपेनं भेटला. पण कानात वारं गेलं ना त्याच्या, हे वारं गेलेले कानावाले दिसतात का नाही गावागावा आहे. हा इथला व्यवहार चालवण्याकरती करण्याची सर्व ही प्रॉपर्टी आहे. याच्या पलीकडचं जे कार्य करायचं आहे ती तयारी करायची, ती तयारी वेगळी आहे. हा जन्म कशा करता भेटला? खाना पिना मजा करणा एवढ्या पुरता नाही. हा मानवाचा जन्म कशा करता भेटला? नुसतं उपभोग घेण्याकरता नाही. माऊली म्हणतात पंच विषयाचा उपभोग घेण्यासाठी नाही. याचा उद्देश काय आहे? What is ultimate goal of life? आयुष्याचा उद्देश काय आहे महाराज? माझ्या भाषेत कशाला सांगू, तुटक्या माऊलींच्या भाषेत सांगतो. माऊली म्हणतात, का षडस खापरी वाढिले, वाढोनी चोटा ठेविले, ते सुनियाचे उपेगाले जियापरी, निंब निंबुडी मोडून आला, तरी कावडी आशीच सुकाळ झाला. भक्ती विन वाढील दोषा लागे, मोरांगी असेसे बहु पिसे, परी एकली दृष्टी नसे तियाचे परिगा. मला माहित आहे याच्यात.